नमस्कार मित्रांनो, जय श्री गुरुदेव दत्त. माझ्या हातामध्ये एक डॉक्युमेंट आहे, त्याच्यावरती लिहिलं आहे New World Order United Nations Agenda twenty one oblique two zero three zero mission goals. आता या डॉक्युमेंटमध्ये काय लिहिलं आहे ते मी तुम्हाला मराठीमध्ये स्पष्ट करून सांगतो. याचे मी दोन भाग बनवलेले आहेत. पहिला भाग मी तुम्हाला या ठिकाणी प्रस्तुत करतोय की याच्यामध्ये नक्की काय लिहिलेलं आहे. तर हा United Nations Agenda two zero three झिरोनुसार one world government म्हणजे जगामध्ये दोन हजार तीसपर्यंत फक्त एकच गव्हर्नमेंट राहणार आहे. वन वर्ल्ड कॅशलेस करन्सी म्हणजे जगातली पूर्ण कॅशची व्यवस्था नष्ट करून डिजिटल करन्सी आपल्याला दिली जाणार आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आपले प्रयत्न या ठिकाणी चालूच आहेत. आपण पाहतोय आता कशा पद्धतीने डिजिटल होत चाललंय ते. ठीक आहे, हे याच्यामध्ये लिहिलेलं आहे. आणि आपल्या देशाचे आदरणीय जे पंतप्रधान आहेत त्यांनी लोकसभेमध्ये दोनदा याचा उल्लेख केलेला सुद्धा आहे. त्यानंतर ना लाल किल्ल्यावरून जे त्यांनी भाषण दिलं होतं त्याच्यामध्ये पण याचा त्यांनी उल्लेख केलेला आहे. ही बाब तुम्ही लक्षात घ्या. त्याच्यानंतरचा यांचा एक गोल आहे वन वर्ल्ड सेंट्रल बँक, म्हणजे जगामध्ये फक्त एकच बँक असेल. म्हणजे इथली जी बँकिंग व्यवस्था आहे ती हळूहळू नष्ट करण्यात येईल आणि जगामध्ये एकच बँक असेल आणि त्या बँके थ्रूच व्यवहार चालतील. वन वर्ल्ड मिलिटरी, याचा अर्थ असा होतो की जगामध्ये एकच मिलिटरी असेल. आत्ता जी जगामध्ये आपल्याला दिसती चायनाची मिलिटरी वेगळी, भारताची वेगळी, अमेरिकेची वेगळी, स्पेनची वेगळी, हे सगळं नष्ट करण्यात येईल आणि जगामध्ये फक्त एकच मिलिटरीची व्यवस्था ठेवली जाईल. त्यानंतर आहे the end of national sovereignty, म्हणजे सार्वभौमत्व सगळं नष्ट करण्यात येईल. मी भारताचा, मी अमेरिकेचा, मी युरोपचा, मी ऑस्ट्रेलियाचा, हे सगळं काही राहणार नाही. आपण सर्व या पृथ्वीचे, या ग्लोबचे सदस्य आहोत. अशा पद्धतीने आपलं सार्वभौमत्व नष्ट केलं जाईल आणि जगाचेच आपण एक आहोत असं आपल्याला ठेवण्यात येईल. पुढचा अजेंडा आहे the end of all private own properties. याचा अर्थ असा होतो की तुमच्याकडे जी तुमची खाजगी मालमत्ता आहे, तुमची गाडी, पैसा, जमीन, जुमला, सोनं, नाणं, हे पूर्णपणे नष्ट करण्यात येईल. You will own nothing and you will be happy, हे याच्यामध्ये लिहिलेलं आहे. याचा अर्थ असा होतो की दोन हजार तीसपर्यंत तुमच्याकडे काहीच ठेवण्यात येणार नाही. ना तुमची जमीन, ना तुमच्या संपत्ती, ना गाडी, ना बंगला, ना सोनं नाणं, हे सगळं प्रायव्हेट जे तुम्ही म्हणताय ते सगळं काढून घेण्यात येईल आणि ती सगळी सरकारी मालमत्ता म्हणून घोषित करण्यात येईल. अशा पद्धतीनं हा यांचा मिशन आहे आणि हे आपल्या देशामध्ये पण सुरू आहे, लागू होत आहे, हे तुम्हाला अजून माहीत नाही. पुढचा गोल आहे the end of family unit. याचा अर्थ असा होतो की कुटुंब व्यवस्था पूर्णपणे नष्ट करण्यात येईल. कशी नष्ट करण्यात येईल ते खाली लिहिले. खाली लिहिलं आहे की the depopulation pop Control of population growth and population density by multiple mandatory multiple vaccinations. याचा अर्थ असा होतो की लोकसंख्या कमी करण्यात येईल, लोकसंख्येवर नियंत्रण ठेवण्यात येईल, लोकसंख्येची घनता कमी करण्यात येईल. कशी? जबरदस्तीने वॅक्सिनेशन देऊन देऊन कमी करण्यात येईल. हे आता आपण बघतोयच, कोरोनाच्या पहिल्या लसीकरणानंतर काय होतंय ते आपण आता पाहतोय. यानंतर पण असंख्य वेळा लसीकरण होणार आहे आणि ते चालूच राहणार आहे जोपर्यंत तुम्ही देवाच्या घरी जात नाही किंवा जोपर्यंत तुमची सगळी प्रॉपर्टी तुम्ही यांना देत नाही, सगळं सोनं नाणं देत नाही, तोपर्यंत हे चालूच राहणार आहे. हे नीट लक्षात ठेवा तुम्ही. <clears throat> तर हा अजेंडा टू झिरो थ्री झिरोचा part one मी त्या ठिकाणी तुमच्यासमोर मांडला. तर तुम्ही हा ही खूप विचार करा या गोष्टीवरती की या देशामध्ये नक्की काय चाललंय. आणि आपल्याला रोज टी व्हीमध्ये जे दाखवतात, जाहिरातीमध्ये दाखवतात, बातम्यांमध्ये दाखवतात, हे सगळं आपल्या लक्ष दुसरीकडं केंद्रित करण्यासाठी दाखवलं जातं. घरामध्ये जे मालिका दाखवतात त्याच्यामध्ये असंख्य लफडी दाखवली जातात, त्याच्यामध्ये प्रचंड मारामाऱ्या दाखवतात. हे सगळं का दाखवते? कारण लहान मुलांना गेम खेळायला सांगितलं जातं. हे सगळं लक्ष डायव्हर्ट करण्याच्या दृष्टिकोनातून चालू आहे. आणि ज्या घटना आत्ता बा भरतायत बाहेर की हा पक्ष त्या पक्षाला मारतोय, त्या पक्ष त्याला मारतोय, तर हे फक्त आणि एक तर नाटक चालू आहे. ॲक्च्युली कुठला जरी पक्ष सत्तेमध्ये आला तरी त्यांचा अजेंडा एकच आहे की mission two zero three zero हे जे युनायटेड नेशन्सचं गोल आहे त्याच्यासाठी प्राण प्राण लढणं, त्याच्यासाठी काम करणं हे यांचं उद्दिष्ट आहे. हे तुम्ही नीट लक्ष लक्षात ठेवा आणि याच्यावरती विचार करायला सुरुवात करा. लवकरच मी पार्ट टू घेऊन येत आहे. जय श्री गुरुदेव दत्त.